जशी पांडुरंगाची वारी निघते तशीच 27ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटी येथून मराठ्यांची वारी निघणार. भूतो ना भविष्य असा मराठी इतिहास घडवणार आणि जो आडवा येईल त्याला पायाखाली तुडवणार. पुन्हा एकदा मराठे दाखवून देणार कसा असतो मराठ्यांच्या पूर्वजांचा गनिमी कावा. मराठ्यांना मुंबईला येण्यास रोखण्यापासून कोणाच्या बापात दम असेल तर रोखून दावा. जोपर्यंत मराठे आता गाठणार नाही आरक्षणाचे तख्त, तोपर्यंत कसं शांत बसणार हे खवळलेलं मराठ्यांचं रक्त. आणि हा कोणतं बांडगुळ म्हणत होतं की जरांगे पाटलांची हवा संपली, आता मराठे पुन्हा पहिल्यासारखे एकत्र येणार नाही. अरे, जरांगे पाटलांनी फक्त बैठक बोलवली तर त्या बैठकीला 5-6 लाख लोक हजर होते. तर विचार करा, जर पाटलांनी सभा घ्यायची ठरवली तर मराठे किती येईल? ड्रोन कॅमेऱ्याला सुद्धा मोजता येणार नाही एवढे मराठे येतात. उगाच म्हणत नाही, जेव्हा जेव्हा मराठा एकत्र येतो तेव्हा इतिहास घडवतो. आणि आता मराठ्यांच्या वाटेत तुम्ही किती काटे खिळे टाका, जोपर्यंत आरक्षण घेत नाही तोपर्यंत मराठे माघार घेत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष. आणि विरोधकांनो, तुमच्या बुडात जेवढे असेल तेवढे लावा ताकद. मराठे आता कोणापुढे झुकत ना कोणापुढे वाकत. लावा जेवढं लावायची जेवढी ताकद. आता मराठे नाही ऐकत आणि मराठ्यांना काही फरक पडणार नाही. वाटत आडवे आलेले चार गेंडे, मराठ्यांचा इतिहास आहे अटके पार लावलेले झेंडे. मराठ्यांना एकदा फसवलं, आता मराठे पुन्हा फसणार नाही. मराठे पुन्हा बदला घेणार. तोच रुबाब, तोच जोश, तीच मराठ्यांची वारी आणि मारणार मुंबईत धडक. व्हिडिओ पाहणाऱ्या सगळ्या बांधवांना माझा जय शिवराय कडक. आता किती वादळ वारा पाऊस आला त्यावर मराठे करणार मात, पण आता जरांगे पाटलांची सोडणार नाही साथ. कारण या माणसाने स्वतःच्या जीवाची बाजी लावली आहे स्वतःच्या जातीसाठी. म्हणून मराठा म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे की ठामपणे आपण सुद्धा राहायला पाहिजे उभं जरांगे पाटलांच्या पाठी. स्वतः manoj jarange patil यांनी सांगितले, माझा जीव गेला तरी चालेल पण मी आरक्षणाचा लढा सोडणार नाही. एक वेळेस मी कटणार पण मागे नाही हटणार. बांधवांनो, या स्वार्थी दुनियेत जरांगे पाटलांसारखा निस्वार्थ नेतृत्व समाजाला पुन्हा नाही भेटणार. सर्व राजकीय पक्षात वाटलेल्या मराठ्यांना नम्र विनंती आहे, आपला पक्ष बिक्ष नेता बिता चुलीत घाला. एक वेळेस समाजाच्या पाठीमागे इमानदारीने उभे राहा. एक वेळेस तुम्हाला समाज कामा येईल, तुमचा नेता कामा येणार नाही, हे लक्षात घ्या. आणि तळागाळातल्या मराठ्यांना जागवा, तळागाळातला मराठा जागवा. पुन्हा एकदा आपल्याला मुंबईत फडकवायचा आहे भगवा. जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा.